नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवार. आजपासून राज्यातील वातावरणात अचानक मोठ्या प्रमाणात बदल होऊन आज रात्रीपर्यंत काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला तर मध्य महाराष्ट्रातील काही परिसरामध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सर्वाधिक पाऊस आपल्याला आज मध्य महाराष्ट्रातील आणि कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर, पुणे तसेच मराठवाड्यातील लातूर, धाराशिवच्या परिसरात देखील सायंकाळनंतर ढगाळ वातावरणासह यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोल्हापूरच्या भागात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि कोकणातील मुंबई, पालघर, ठाणेच्या परिसरामध्ये आज दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता या भागांमध्ये असणार नाही. विदर्भात देखील आज रात्रीदरम्यान अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम तसेच बुलढाण्याच्या परिसरामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. फक्त एक दोन ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.